नमस्कार मी पंजाब आज आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज मध्ये चला तुमच्या नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे आणखीन मध्ये आज पंधरा तारीख सोळा आणि सतरा अठरा था, तारखे सतरा तारखेपर्यंत तीन दिवस दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून नागपूर भागातल्या नागपूर विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भाच्या बाजूला पश्चिम विदर्भ आहे मग पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा ह्या पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की आज पंधरा सप्टेंबर सोळा सतरा तीन दिवस आणखी जवळपास दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात तुमच्या भागमध्ये जोराचा पाऊस पडणार आहे रात्री पडणार आहे दुपार तीनच्या नंतर येणार आहे म्हणून हा अंदाज पूर्व आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भातील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं की आता मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आता काय झालं की म्हणजे ह्या दोन दिवसापासून मराठवाड्यात तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय मग मराठवाड्यात काय परिस्थिती राहणार आहे तुम्हाला सांगू इच्छितो की परतीचा पाऊस आहे मी म्हटलं होतं ना तिचा पाऊस काय होतो जे भाग सुटला ना तिथं झोडपून काढतो मग कोणता भाग सुटलेला होता अहिल्यानगर सुटलेला होता बीड जिल्ह्यातला काही भाग सुटलेला होता कडाशीचा काही भाग सुटलेला होता तर त्या भागाला आज देखील खूप पावसानं झोडपिलाय आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खास करून आज सांगतो की आज आहे पंधरा सप्टेंबर सोळा सतरा अठरा आणखी चार दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात असा जोराचा पाऊस चार दिवसात पडणार आहे आतापर्यंत तुम्ही पाऊस इतका कधी पडलेला नाही पहिला असा या चार दिवसात पाऊस काय होणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा मुली जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर आणि धारशिव जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मराठवाड्याच्या म्हणजे आज पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस खूप जोराचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अठराच्या नंतर नंतर काय होईल थोडं म्हणजे उघड भेटणार आहे एकोणीस पासून पण उघड जरी झाली तरी काय होणार आहे मराठवाड्यात मात्र स्थानिक वातावरणातून जवळपास एकवीस तारखेपर्यंत एक बावीस सप्टेंबर पर्यंत थोडा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाज खेळायचा येतात स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं की म्हणजे एकोणीस वीस एकवीस पर्यंत मराठवाड्यात पाऊस रवू शकतो म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं त्यांचं सोयाबीन काढायला असेल उडीद काढणं चालू तुम्ही काय करायचं दुपारी दोन पर्यंत काढायचं वर ढिगल मारायचं व एक उठंटा बाळकले की झाकून ठेवायचं अशी परिस्थिती केली तर तुमचं सोयाबीन उडीद हाताला लागेल त्याच्यानंतर आपण काय करू पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा कुडाळ म्हणजे सातारा जिल्हा नगर नाशिक जिल्हा ह्या पट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्राकडे आज म्हणजे पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या तालुक्यात जोराचा पाऊस पडणार आहे विजेच्या कडकडाच पडणार आहे म्हणून हांदार लक्षात येतात म्हणजे विजा असे असते की ह्या विजा कडकडं वाजणार नाहीत असं वेगळं असं बँडचा तस आवाज येतो ना तसे विजाचा आवाज येईल म्हणून तुम्ही काय करते ह्याच्या सतर्क करायचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरात पाऊस पडणार आहे जोरातचा पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे नद्याला त्याला पाणी येणार नद्याला त्याला पूर येणार त्याच्यामुळं मांजरा धरणाचं पाणी सोडावं लागल माजागावच्या ताऱ्याचं देखील पाणी सोडावं लागेल त्याच्यानंतर पुण्याकडे पाऊस पडणार आहे म्हणून खडक खडकवासाचं पाणी सुटेल त्याच्यानंतर ते पाणी तिकडे खाली सांगली जाईल येईल नद्याच्या पाणीच्या पातळीत वाढणं होणार आहे म्हणून सातारा सांगली कोल्हापूर सोलापूरच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा आणि पुणेकरांना देखील आजच बघा तुम्ही पंधरा तारखेपासून तुमच्या तिकडे जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे पुणेकरांना देखील अंदाज लक्ष लक्षात म्हणजे पुणेकरच नाही तर सांगायचं झालं तर पश्चिम मार्च ते सगळ्या शेतकऱ्यांनी पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस जोराचा पाऊस वेगवेगळ्या भागात पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडू उत्तर महाराष्ट्राकडल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नाशिक जिल्हा इगतपुरी त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव तुमच्याकडे म्हणजे उद्यापासून सोळा सतरा अठरा म्हणजे सोळा सतरा अठरा आज देखील पंधराला देखील आयात पाऊस आहे पण सोळा सतरा अठराला ला न तिकडे पाऊस जाणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी चारही दिल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लागल्याचा आणि हा परतीचा पाऊस आहे आणि परतीचा पाऊस काय करतो सगळ्याला धुडपून करतो म्हणून हे खेळायचा याच्यानंतर आता हे झाला परतीचा मग याच्यानंतर परत शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा अठराच्या नंतर काय काय भागात थोडं उघड भेटणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे चोवीस तारखेच्या नंतर म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेच्या दरम्यान परत राज्यात पावसाचं वातावरण तयार आहे म्हणून हे देखील अंगात लागले हा अठरा तेवीसच्या दरम्यान सगळ्यात जास्त चांगलं सूर्यदर्शन काय होईल विदर्भात आहे म्हणजे विदर्भात पूर्व विदर्भ पश्चिम सांग पाच ते अकरा जिल्ह्यामध्ये चार चांगलं सूर्यदर्शन होईल पण त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील काय होईल सूर्यदर्शन होईल पण काय होईल स्थानिक वातावरण तयार होऊन त्या भागात देखील एकवीस तारखे सप्टेंबर पर्यंत पाऊस पडेल म्हणून हे लागले पश्चिम महाराष्ट्रात देखील तशी परिस्थिती राहील आणि उत्तर महाराष्ट्रात देखील राहील